सध्या पाथरी शहरातील नामदेवनगर रोडवरती आपण आहोत. आमच्यासोबत काही कार्यकर्ते व नेतेसुद्धा आहेत आणि पाथरी शहरात होणाऱ्या दसरानिमित्त ह्या रोडची दुरावस्था झालेली होती. दसऱ्याच्या निमित्तानं पाथरी नगर परिषद प्रशासनाकडून त्याची दखल घेत ह्या रस्त्याची दुरुस्तीचं काम सध्या सुरू करण्यात आलेलं आहे. आमच्यासोबत काही नेते मंडळी आहे, कार्यकर्ते आहे, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया ह्या रस्त्याच्या दुरुस्तीच्या बाबतीत आपलं काय म्हणणं आहे.
सर्वांना नमस्कार. आई तुळजाभवानी नवरात्र महोत्सव दसरा मैदान नामदेवनगर पाथरी या ठिकाणी आम्ही सकल हिंदू समाजाच्या वतीने त्या ठिकाणी देवी बसवत आहोत. आ- हे वर्ष तिसरं आहे. तर ह्या ठिकाणी आम्ही अ, त्या मैदानावरती दरवर्षीप्रमाणे याही वर्षी वेगवेगळे विविध कार्यक्रम, सांस्कृतिक व्याख्यानाचे, भारुडाचे, कीर्तनाचे कार्यक्रम घेत असतो. परंतु या ठिकाणी शहरातून काही भक्तगण असतात, त्या ठिकाणी ते येण्याचं काम करीत असतात. तर त्या ठिकाणी येण्या जाण्यासाठी खूप अडचण येत होती. मोठमोठाले खड्डे पडलेले होते. मग या ठिकाणी आम्हाला काही लोकांनी सांगितलं, भाविकांनी सांगितलं किंवा ह्या ठिकाणी खड्डे पडलेले आहे. तर आम्ही त्या ठिकाणी प्रशासनाकडे गेलो. दिनांक एकोणीस तारखेला नगर परिषदेला निवेदन दिलं आई तुळजाभवानी नवरात्र महोत्सव कमिटीच्या वतीनं आणि निवेदन दिल्यानंतर त्याचा पाठपुरावा केला. जे नगरपालिकातले जे कर्मचारी आहेत, अभियंता आहेत, शहापूरकर साहेब, त्यांनी हे काम लवकरात लवकर होईल असं आश्वासन दिलं आणि त्याप्रमाणे आज या ठिकाणी कामाला सुरुवात झालेली आहे आणि व्यवस्थित काम होईल आहे. त्यानंतर जे काय खड्डे वगैरे पडलेले आहेत त्या ठिकाणी मुरुम वगैरे टाकून व्यवस्थित करून घेण्याचं काम पण सांगितलेलं आहे. त्यांनी सांगितलं की वा तुम्ही जसं लेखी दिलेलं आहे त्या पद्धतीनं काम होईल. त्याबद्दल मी प्रशासनाचं आई तुळजाभवानी नवरात्र महोत्सव कमिटीच्या वतीनं आणि मी अध्यक्षाच्या नात्यानं प्रशासनाचं धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो.
हे होते आमच्यासोबत आई तुळजाभवानी नवरात्र महोत्सवाचे अध्यक्ष. त्यांनी यांच्या कमिटीच्या वतीने पाथरी नगर परिषद प्रशासनाला एक विनंतीपूर्वक अर्ज सादर केलं होतं, निवेदन देण्यात आलं होतं की पाथरी शहरातील नामदेवनगर येथे दसरा मैदान येथे दसऱ्यासाठी येणाऱ्या भक्तांसाठी, भाविकांसाठी येण्या जाण्यासाठी रस्त्याची दुरावस्था झालेली आहे आणि ती लवकरात लवकर दुरुस्त करून येणाऱ्या जाणाऱ्यांसाठी, दसऱ्यात येणाऱ्यांसाठी ते चांगल्या प्रकारे रस्ता व्हावा यासाठी यांच्या वतीने निवेदन देण्यात आले होते आणि प्रशासनाने त्यांची दखल घेत आज आपल्या पाथरी शहरातील नामदेवनगर ह्या रोडावरती दसऱ्याचं जे मैदान आहे त्या रोडावर आज मुरुम टाक टाकून रस्त्याची व्यवस्था चांगल्या प्रकारे दुरुस्त करण्याची व्यवस्था सध्या करण्यात आलेली आहे. आमच्या पाठीमागे जे सी बी आहे आणि अ, त्याच्यासोबत आहे तर अ, टिप्पर वगैरे आलेले आहे, त्याच्यातून मुरुम वगैरे टाकण्यात येत आहे आणि जे सी बीच्या साहाय्यानं मुरुम दाबण्यात येत आहेत. तर यांच्या वतीने देण्यात आलेल्या निवेदनाची दखल घेतल्याने यांच्या वतीने पाथरी नगर परिषद प्रशासनाचे आभार व्यक्त करण्यात येत आहेत. आपण पाहतो आहोत YouTube channel S K F news, Salman सय्यदसोबत पाथरी.